ज्ञानज्योती क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले सभागृह, पिंपरी, पुणे इथं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हेडक्वार्टर क्रमांक 2 मधील PMPMLचे 8 शिलेदार, कंट्रोलर आणि चेकरमध्ये कार्यरत असणारे श्रीयुत काळूराम लांडगे, मच्छिंद्र आगरकर, पांडुरंग बाबर, बबन दबडे, सुरेश बनसोडे, सदाशिव थोरात, रमेश मोरे आणि शिवाजी ढवळे हे सेवानिवृत्त होत असल्यामुळे त्यांचा सभागृहामध्ये मोठ्या उत्साहामध्ये 8 जणांचा सन्मान PMPMLचे वाहतूक व्यवस्थापक माननीय सतीश गव्हाणे, पिंपरी मुख्यालय क्रमांक 2चे प्रमुख तसंच नेहरू नगर डेपोचे आगार प्रमुख भास्कर दहातोंडे साहेब, भोसरी डेपोचे आगार प्रमुख विजयकुमार मदगे यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, संपूर्ण पोशाख, शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यालयातील श्रीयुत मिलिंद शेवाळे, जनार्दन घुले, सुरेश वडेकर यांनी पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं जावो तसंच स्तुतीपर भाषणही केले. कार्यक्रमाला अशोक सोनवणे, सुरेश भोईर, परमेश्वर डोके, बाबासाहेब बंडगर, राजेंद्र पवार, सुभाष गोसावी, अशोक काळे, रावसाहेब कांबळे तसंच आजी माजी अधिकारी वर्ग, कामगार, सेवानिवृत्तीचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्रीयुत भीमाशंकर मडिखांबे, राम बनसोडे, पंडित वाडके, सुधीर कुदळे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन विजय मराठे यांनी केलं. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.